जय जवान जय किसान. जालना जिल्ह्यातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना खुशखबर खुशखबर. आजपासून जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्जमाफ व्हावे, त्याचबरोबर शेतीसाठी कायमस्वरूपी पाणी असावे यासाठी, त्याचबरोबर सुशिक्षित बेरोजगारांच्या हाताला काम मिळावे यासाठी प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C सुरू करून मोठमोठे उद्योग आणून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा या व त्याचबरोबर अन्य मागण्या करिता आजपासून संपूर्ण जालना जिल्ह्यामध्ये हा रथ फिरणार आहे. तरी हा रथ जेव्हा आपल्या गावामध्ये येईल त्याच्या आदल्या दिवशी पूर्वसूचना आपल्याला देण्यात येईल, तेव्हा सर्वांनी रथासोबत आपला अमूल्य वेळ द्यावा ही सर्वांना नम्र विनंती. आजपासून हा रथ घनसावंगी येथून सुरू होत आहे. या शेतकरी रॅलीसाठी आवर्जून या ही तुम्हाला एक नम्र विनंती. जय जवान जय जवान. एक मिनिट, एक मिनिट.
फोन आया.
शेतकरी एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. आज दौऱ्याचा हा आमचा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवसामध्ये तब्बल हे आमचं आठवं गाव आहे. या गावाचं नाव आहे नाथनगर. नाथनगरमधील काही तरुण शेतकरी बांधव या ठिकाणी उल्हासानं उभे आहेत. आमचे आमचा त्यांच्यासोबत संवाद देखील झाला. प्रत्येकाला वाटतंय का कर्जमाफी व्हायला पाहिजे?
व्हायलाच पाहिजे.
प्रत्येक नव तरुण जो सुशिक्षित बेरोजगार तरुण आहे त्याला बाहेर न जाण्यासाठी म्हणजे नोकरीसाठी बाहेर न जाता इथंच जर एम I D C सुरू केली तर त्यांना इथली इथं जॉब मिळतील. मिळायला पाहिजेत का नाहीत?
मिळायला पाहिजे.
अशा विविध अडचणी त्यांच्याही आम्ही जाणून घेतल्या. त्याबद्दल तुम्ही आम्हाला वेळेत वेळ काढून दोन मिनटं आमचे ऐकलं, सहकार्य केलं, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्याचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जवान जय किसान. जय जवान जय किसान. आज आज दौऱ्याचा हा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसामध्ये आज आम्ही या ठिकाणी आलो आहेत भादली या गावामध्ये. बाजूलाच गोदावरी गोदामाय आहे, त्या गोदामाईच्या कुशीमध्ये बसलेलं हे सुंदर असं गाव आहे भादली. तर या ठिकाणी काही शेतकरी बांधव आमच्यासोबत आहेत. सगळ्याला वाटतंय का कर्जमाफी व्हायला पाहिजे? व्हायला पाहिजे का नाही? सगळ्याला वाटतंय का आपल्या पोराला रोजगार मिळावा याच्यासाठी कंपन्या यायला?
आज दिनांक बारा तेरा दिनांक या दिवशी हां दिनांक बारा बुधवार रोज या दिवशी आमच्या गा <clears throat> राजा टाकळे गावामध्ये शेतकरी अव शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झालेली पाहून राजेगाव येथील
तेरा. बारा आहे का? हां, बारा, बारा. उगले उगले सर.
उगले सर यांनी आमच्या टाकळे गावामध्ये शेतकऱ्यांची अवस्था बिकट झालेली पाहून त्यांची कर्जमाफी व्हावी, तसेच गावातील जे असणारे बेरो बेरोजगार आहेत त्यांना काहीही उ उद्योगाचं साधन म्हणून एखादी कंपनी त्या ठिकाणी घनसावंगी तालुक्यामध्ये उभारण्यात यावी आणि सगळ्यांचा जो प्रश्न आहे बेरोजगारांचा, शेतकऱ्यांचा, हा कायमस्वरूपी त्या ठिकाणी नाहीसा होऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सुखसमृद्धी, बेरोजगारांना उद्योगधंदा अशा या कार्यक्रमातून उपलब्ध व्हावा आणि सगळ्यांचं समाधान व्हावं या हेतूनं या ठिकाणी हा कार्यक्रम उगले सर यांनी आयोजित केलेला आहे. त्याला भरभरून त्या ठिकाणी आमच्या गावातून साथ मिळत आहे. प्रत्येक त्या ठिकाणी शेतकरी येऊन त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करत आहे, कौतुक करत आहे. तरी सरकार <clears throat> जे द सरकारने आमच्या या सगळ्या शेतकऱ्यांकरता आणि या बेरोज बेरोजगार, सुशिक्षित बेकार जे आहेत तरुण, त्यांच्याकरता उद्योगाची काहीतरी संधी उपलब्ध करून सगळ्यांच्या जीवनामध्ये सुखसमाधान प्राप्त होईल असं कार्य करा.
मा चालू नाही होणार ना.
तर ही आमची
या कृष्णा भाऊ.
ही आमची सरकारला त्या ठिकाणी तळमळीची विनंती आहे की आपण या सगळ्या देशांचे, सगळ्या तालुक्यांचे, जिल्ह्यांचे, शहरांचे, गावांचे पालक आहात आणि सरकारवर सगळी ही जनता अवलंबून आहे आणि सगळ्या जनतेनं स्वच्छ सरकार, निर्मळ सरकार अशी ग्वाही देऊन एकमतानं सरकारची निवड केलेली आहे. तरी या स्वच्छ सरकारनं शुद्ध दृष्टिकोन ठेवून सर्व जनतेचं, सगळ्या मानवांचं हित कशात आहे हे जाणून सगळ्यांच्या सुखाचा मार्ग त्या ठिकाणी त्यांना दाखवून दिलेला आहे आणि सगळे शेतकरी या सरकारवर खुश आहेत. म्हणून या सरकारनं सगळ्यांच्या अडीअडचणी गाव पातळीहून, शहरापासून सगळ्या स्वच्छतेने सोडवून सगळ्यांना सुखी करावं ही गावकऱ्यातर्फे सर्वांना, सर्व सरकारला, अधिकारी कर्मचाऱ्यांना ही विनंती आहे.
बाबा, शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही?
व्हायलाच पाहिजे.
पोराला नोकऱ्या मिळाल्या पाहिजे की नाही?
नोकऱ्या मिळायलाच पाहिजे.
धन्यवाद. जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान. आमच्या गावात आज शेतकरी पुत्र राजाभाऊ उगले सर आलेत. तर आमच्या शेतकऱ्यांना आम्ही आज राजनगरीमध्ये त्यांचं स्वागत, कारण की आमच्या आमच्या राजनगरी गावामध्ये त्यांनी येऊन थोडीशी माहिती दिली. तर आमच्या गावामध्ये भरपूर लोकांनी कर्ज काढलेलं आहे आणि आज त्या लोकांना खोटं बोलत नाही, कर्ज काढून आमची मागणी कर्जमाफी व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर आमच्या गावामध्ये काही बेरोजगार आहेत, त्या बेरोजगारांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांना एक म्हणजे एम I D C उपलब्ध झाली पाहिजे घनसावंगीमध्ये, त्यामार्फत म्हणजे हे झालं पाहिजे, त्यांना नोकरी मिळाली पाहिजे.
त्याला नोकरी मिळाली.
त्यासाठी शासनाने एखादी एम I D C आमच्या गावामध्ये आपल्या घनसावंगी तालुक्यामध्ये उभारली पाहिजे. त्याच्यानंतर आमचा शेतकऱ्यांचा पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे. जे जे काही योजना असतील ते शेतकऱ्यापासून पोहोचत नाहीत. थोडेसे भांडवलदार लोक आहेत की ते स्वतः त्याचा फायदा घेतात.
मच्छिंद्रनाथ चिंचोली या गावापासून सुरू केलेला आहे. आज या ठिकाणी आपण बघू शकता की मोठ्या संख्येने शेतकरी बांधव या ठिकाणी एकवटत आहेत. पुढील गावामध्ये आम्ही जेव्हा जाणार आहोत, पुढचं गाव आहे सिंदखेड आणि सिंदखेडच्या नंतर लिंबोणी असेल, पाडोळी असेल किंवा कुंभार पिंपळगाव असेल, तर या ठिकाणावरील सर्व बांधवांना मी विनंती करतो की हा रथ जेव्हा आपल्या गावामध्ये येईल तेव्हा आपण देखील अशाच पद्धतीने आम्हाला साथ द्यावी, हीच सर्वांना आग्रहाची विनंती. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. माफीसाठी असेल, कायमस्वरूपी पाण्याची सोय शेतीसाठी व्हावी, तरुणाच्या हाताला रोजगार उपलब्ध व्हावा, यासाठी आम्ही आजपासून घनसावंगी तालुक्यापासून सन्मानाचा चालू करणे के बाद बोला.
चालू का?
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. मुलांना नोकरी मिळालीच पाहिजे. मुलांना नोकरी मिळालीच पाहिजे. तालुक्या तालुक्यात एम I D C झालीच पाहिजे. तालुक्या तालुक्यात एम I D C झालीच पाहिजे. शेतीसाठी कायमस्वरूपी पाणी आलंच पाहिजे. शेतीसाठी कायमस्वरूपी पाणी आलंच पाहिजे. आज आम्ही घनसावंगी.